I P L Indian Premier League दोन हजार आठपासून दर वर्षातून दोन तीन महिन्यात ही मॅच येणार. मग अख्खे युवक वर्ग घरी खायचे वांदे का असणं, पावसाळ्यात घर का गळणं, आपल्या परीक्षा जवळ काही ना, पण मोहा प्लेअर जिंकला पाहिजे. त्याच्यात चेन्नई मुंबई याच्यातले भांडणं, त्यांचे स्टेटस, एकमेकाच्या शिवा, शेवटी रोक रोक तेरा बाप आया आहे, याचा बाप इकडं कुठं तर बांधावर, याचा बाप बेजार, डी ए पी खताच्या किमती वाढल्यात, याचा बाप बेजार, मागल्या वर्षी सोयाबीनला भाव भेटला नव्हता, याचा बाप बेजार, पाऊस लय पडला, शेतातले ढेकळं वाहून गेलेत, याला त्याच्याशी घेणदेण नाही. कारण सध्याची युवकची जी पिढी आहे या युवकांचे आदर्श बदलल्यामुळं तो स्वतः कधी आदर्श होईल यात फार मोठी शंका आहे. क्रिकेट तुम्ही खेळा, क्रिकेट पहा, क्रिकेटचा एखादा खेळाडू तुमचा आदर्श असेल, नो प्रॉब्लेम, पण त्याला कितपत वेळ द्यायचा हे देखील लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि मग सध्या आपण जे I P L आणि यामध्ये झालेली चेंगराचेंगरी है ना, आता यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की बाबा हे चिन्नास्वामी स्टेडियम आहे ज्या ठिकाणी अकरा लोक मरण पावले आणि तेहतीस लोक जखमी घडले. तर यामध्ये आपण घटना पाहत असताना ही काही एकदा झालेली घटना नाही, तर हे अठरावी आवृत्ती होती I P एलची. या अठराव्या आवृत्तीमध्ये आपण पाहिलं असेल बाबा R C B Royal Challengers Bengaluru दोन हजार तेराला कर्नाटक नावाच्या राज्यातल्या तेरा शहरांची नावं बदलली. याचं नाव जुनं बँगलोर होतं, सध्याचं नाव बंगळुरू असं करण्यात आलं आहे. तर या ठिकाणची ही टीम आर सी बी, या टीमचा प्रमुख खेळाडू जिचा ज्याचं नाव आहे विराट कोहली, आणि हा देखील येणाऱ्या काळात त्यानं अलीकडे रिटायरमेंट बाकीच्या मॅचमधून घेतलेली आहे. त्याच्यानंतर याची बायको अनुष्का शर्मा हा मॅच जिंकला, याचे इमोशनल क्षण खूप काही चांगले बाबा सक्सेस त्याला मिळालं, अठरा वर्षानंतर त्याला ते यश मिळाले. त्यानंतर आपण पाहिलं असेल की उपविजेता संघ होता पंजाब किंग्स इलेव्हन, प्रीती झिंटा आहे ना, तिच्या गालाला पडलेली खळी आणि तो झालेला घायाळ, त्याच्यातून तिचा पराभव, तिच्याही टीमला आतापर्यंत यश मिळालं नाही. हे I P L या I P एलमध्ये सर्वात महागडा खेळाडू ऋषभ पंत सत्तावीस कोटी, भाऊनं कुठलीच कामगिरी केली नाही. वयानं लहान वैभव सूर्यवंशी एकदाच भाऊ चमकला, पुन्हा दिसला का नाही त्याचं त्याला माहीत. आणि सर्वात वयोवृद्ध खेळाडू महेंद्रसिंग धोनी, वयवर्ष त्रेचाळीस. अठरावी आवृत्ती. आतापर्यंत आपण I P एलचा इतिहास पाहिला तर पाच वेळा चेन्नई सुपर किंग महेंद्रसिंग धोनी पाच वेळा विजेते, आणि मुंबई <clears throat> जी टीम आहे त्या टीमनं पाच वेळा आत्तापर्यंत I P L जिंकलेला आहे रोहित शर्मा. मग बाकी तीन वेळा कोलकाता नाईट रायडर्स आणि बाकीच्या टीम एक एक वेळा विजेते आहेत. आता ही टीम विजेता आहे, सर्व काही सुरळीत झालं. I P एलचा बाकीचा इतिहास आपल्याला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायचा आहे. तर विजेता आहे आणि याचा जो कर्णधार आहे तो रजत पाटीदार. आता पहा मुख्य गोष्ट काय बाबा की आत्तापर्यंत राजस्थान रॉयल एक वेळा, डेक्कन चार्जेस एक वेळा, सनरायझर्स हैदराबाद एक वेळा, गुजरात टायटन्स एक वेळा, रॉयल चॅलेंजर्स बँगलोर एक वेळा. या टीममध्ये एकूण दहा संघ सहभागी झाले होते. मुख्य गोष्ट लक्षात घ्या की बाबा पंजाब किंग्स इलेव्हन या टीमला आतापर्यंत यश मिळालं नाही. प्रीती झिंटा तरी उदार मनाने गेली आणि विराट कोहलीच्या गळ्यात पडली. काय गुचू गुचू बोली दिसतील माहिती आहे, पण आपण चेंगराचेंगरीवर बोलायलो. तुम्हाला कुठलंही आमंत्रण नसताना बिनाकामी तिथं बोकांडीवर चढायची गरज काय? चिन्नास्वामी स्टेडियमला तुम्ही विजेते झाल्याच्या नंतर विराट कोहलीला पाहण्यासाठी अनेक मोकारांनी गर्दी केली आणि त्या गर्दीमध्ये नाहक अकरा जण मरण पावले. या मृत्यूमध्ये लहान बालकांचा समावेश आहे. पहिले तर यायच्या मायबापाला हाणायला पाहिजे, हे तिथं जायची गरज काय? तुला पास आहे का? तू एवढा भारी आहे का की तू दिसल्यावरून तू एवढा सुंदर आहे की विराट कोहली तुला बोलवल आणि तू यासोबत फोटो काढल? तर आपण कुठं जायचं आणि कुठं जायचं नाही एवढी तरी अक्कल आपल्याला पाहिजे. अरे सुधारणार कधी रे तुम्ही? शिस्त मनात आणणार कधी? कुठं कुठं पोलिसांनी लक्ष द्यायचं? पस्तीस हजाराची कॅपॅसिटी असताना तीन लाख लोक त्या स्टेडियमला जातात, तर मरणार नाही तर होईल काय हे तुम्ही सांगा जरा असं. त्याच्यात चुकलं काय? मग या चिन्नास्वामी स्टेडियमला कर्नाटक नावाच्या राज्यामध्ये अकरा लोक मरण पावले, ही काय एकदाची गोष्ट आहे का? मग त्या ठिकाणचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या म्हणतात की आम्ही जो कोणी मेला त्याला दहा लोक दहा लाख रुपये देऊ. अरे एखाद्या घरातला तो करता धरता असेल तोच मेला, त्याला दहा लाख रुपये दिले. पहिली गोष्ट त्या टग्याला काम होतं, तिथं जायची काय गरज होती? त्या ठिकाणचं लहान लेकरू मिळं मायबापाचं काम होतं, त्याला पोहोचायची काय गरज आहे? गर्दा होणार आहे, विराट कोहली येणार आहे, विजेता संघ आहे, त्याच्यानंतर क्रिकेटचं फॅड वेगळं आहे, है ना, ज्याचं काही खरं नसतं तिथं मोकार गर्दा करणार, त्याच्या एवढ्या गर्दात फोटो काढणार. अरे आपल्यासोबत कोणी फोटो काढला पाहिजे याचा थोडा विचार करा ना, गरज काय आहे? आ त्या बापासोबत फोटो काढला कधी? है ना, की माझ्या बापान जन्म दिलाय, जो बाप कष्ट करतो, मेहनत करतो, मला जगवतो, है ना, माझ्या शिक्षणाची व्यवस्था करतो, असा खुशीत पळत गेला आणि आपल्या बाबासोबत फोटो काढला, असं कधी झालं का? नाही ना. का दुसरे बोकांडीवर घ्यायची सवय लागली ना, मग एवढ्या गर्दात जायची गरज का? गेला, शिस्त लागेल का नाही? अचानक गर्दा वाढला, चेंगराचेंगरी वाढली, श्वास गुदमरला, अकरा लोक मेले. बरी घटना एकदा आहे का? पोलीस प्रशासनाचं काम काय? अरे बाबा कुठंतरी कडेकोट बंदोबस्त करा, टप्पा टप हाणाने यायला घरी पाठवा ना. पस्तीस हजाराची संख्या दोन ते तीन लाखावर जात असेल तर चेंगराचेंगरी होऊन मरणार नाही तर होईल काय? आजकाल पोरी बी क्रिकेट शो तिला जर म्हणून तिचा पण प्लेअर आवडता व्हायलाय. हा आमचे पोरं, आमच्या पोराची तर आवडत्या बाप्पा, लय भारी भारी येता है ना. क्रिकेटच्या पेक्षाही जास्त आमच्या पोराला हिरोनी आवडतात, पण आता पोरील क्रिकेटर आवडायलेत, हिरोनीला बी क्रिकेटर आवडायलेत. काहून? पैसा जास्त आहे, माल है तो ताल है ना तो जिना बी हाल आहे, बाकी दुसरं काय? मग या ठिकाणी गेले आणि फुकट मेले का नाही? मग आतापर्यंत पोलीस प्रशासनाचं का, त्याच्यानंतर लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी साहेब त्यांनी शोक व्यक्त केला, पोलीस प्रशासन अपयशी ठरलं म्हणतात. त्या ठिकाणी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी शोक व्यक्त केला, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी शोक व्यक्त केला. शोक व्यक्त करून काय होणार धतुरा? मेलेले मेले का नाही? बरं मेल्याची घटना पहिली आहे का? तुम्हाला माहिती आहे अचानक असा है ना पूर आल्यावर हे दलिंदर थांबणार आहेत का? एक दोन येणार का? मग आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये किती लोक चेंगराचेंगरीन मेले जरा एकदा पहा ना बाबा.
तेवीस ऑगस्ट दोन हजार ती तीनला नाशिकमध्ये चंगराचिंगरी झाली, मेले का नाही छत्तीस जण? काय शिकलो आपण त्याच्यापासून? कुठं कंट्रोल करायला पाहिजे? लाठीचार्ज होणं गरजेचं आहे का नाही? तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस जालियनवाला बाग हत्याकांड काऊन मारलं इंग्रजांनी आपल्याला? बिनाकामी तुम्ही मोर्चा काढला, जालियनवाला बाग हत्याकांड झाला का नाही? एकत्र जमलो का नाही? है ना? रोलेट ॲक्ट कायदा चालू होता का नाही? मग त्यानंतर पहा, पंचवीस जानेवारी दोन हजार पाच साताऱ्यामध्ये मांढरादेवी तीनशे चाळीस लोक मेले चंगराचिंगरीत. तीन ऑगस्ट दोन हजार आठ बिलासपूर एकशे बासष्ट लोक मेले चंगराचिंगरीत. तीस सप्टेंबर दोन हजार आठ जोधपूरला दोनशे पन्नास लोक मेले चंगराचिंगरीत. काय झालं तर चामुंडा देवीमध्ये कोणतरी अफवा पसरवली, bomb bomb bomb, Arun Saxena bomb है बॉम्ब है, है ना, सपना मामा के मामा ठाकूर गाना गाना है, बॉम्ब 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 म्हणते का नाही? हां, तसं घडलं का नाही? मेले इथं बी लोक. हा, त्यानंतर पाच चार मार्च दोन हजार दहा कृपाल महाराज अन्न आणि कपडे मोफत आहे म्हणले. फुकट म्हणल्यावर तू साधा आहे का? फुकट म्हणल्यावर माती सोडा भाऊ तू. फुकट अन्न कपडे म्हणून गर्दा केला, अन्न मिळालं नाही, कपडे मिळाले नाही, हा मिळाला, याला वापरासाठी नवा कपडा मात्र भेटला. हरिद्वार आठ जानेवारी दोन हजार अकरा वीस जण मेले. अकरा नोव्हेंबर दोन हजार बारा छठ पूजा, राज ठाकरे लालू प्रसाद यादव तुम्हारे घर के सामने छठ पूजा करेंगे, मेले वीस लोक. तेरा ऑक्टोबर दोन हजार तेरा दांडिया रतनगड मेले एकशे पंधरा लोक. तीस ऑक्टोबर दोन हजार चौदा रावण दहन, रावणाला जाळायला गेला, रावणाने याचाच कार्यक्रम केला, मेले बत्तीस जण. ते म्हणलं किती दिवस मला जाळतो, मी एकदा हात बी नाही लावला, तू तर दररोज डोळ्यानं पाप करायला, दररोज जाता येता लोकांच्या वाय पोरीला पोर पोराला वाईट म्हणायला, मग त्याच्यामुळे त्याच्यात बत्तीस जण मेले. एक जानेवारी दोन हजार बावीस वैष्णोदेवी एकशे बारा मेले. एकतीस मार्च दोन हजार तेवीस हवन, पुलावर चढले, लय गर्दा आला, पूल कोसळला, तर तंडीचा पूल होता, पडला, पाण्यात पडले आणि छत्तीस जण मेले. एवढ्या चंगराचिंगरीच्या घटना घडल्या. तर मला सांगा, सिद्धरामय्याने सांगितलं आम्ही दहा लाख रुपये देऊ, क्षमता होती पस्तीस हजाराची, जमले दोन ते तीन लाख. न्यायालयीन चौकशी बनवण्यात आली, अठरावी आवृत्ती होती, मान्य आहे. I P L तुम्ही खेळलात, चांगले खेळलात, तुम्ही जिंकलात, नो प्रॉब्लेम. पण प्रॉब्लेम आहे की दररोज गरीब मरणार आणि गरिबावर मरून फक्त शोक व्यक्त करून होणार काय? म्हणून गरिबांना विनंती आहे, गरिबांनी गरिबाचा सन्मान करा. एखाद्या ग्रामीण भागात गोरगरिबाची पोरगी मायबाप कुठं साला नसताना, कामा नसताना, रोजंदारीवर जात असताना नव्याण्णव टक्के मार्क घेतले, एम बी बी एस लागली, P S I S T I झाली, बढियापैकी लोक एकत्र जमा, सप्त्याला जमतात तसे जमा, असा क्रिकेटर आले म्हणून जमतात तसे जमा, गुलाल टाकान बढियापैकी मिरवणूक काढा. लोकांच्या तिथं खऱ्या सुखात तुम्हाला आनंद मानण्यात गरजेचं आहे. कारण का गरीब मोठा झाल्यावर त्याचा सन्मान करा, तिथं गर्दा करा, तिथं चंगराचिंगरी होऊ द्या. पण या श्रीमंताच्या भाऊगर्दीत आपलं दुकान कुठंच बसत नाही, म्हणून फुकट मरू नका. आज एवढ्या मरण पावलात है ना, B C C I, म्हणते बाबा की कार्यक्रम जे ठिकाण होतं त्या ठिकाणी राज्य सरकार काय झालं, अपयशी ठरलं. I P एलचे अध्यक्ष अरुण धुमल, बी सी सी आयच्या अधिकृत हा कार्यक्रम नव्हता म्हणतात. उपाध्यक्ष राजीव शुक्ला यांनी देखील काय केलं, मदत करू म्हणून सांगितलंय. मोदी साहेबांना शोक व्यक्त केला आहे. सिद्धरामय्यानं दहा लाख रुपये व्यक्त केलेत. सर्व गोष्टी बरोबर झाल्या, पण मरणारा गोरगरिबाचा होता. कदाचित एखादा घरातला करता धरता असेल, क्रिकेट त्याचा शौक असेल, तो क्रिकेटचा शौकीन असेल आणि त्याच्यात त्याचा जीव गमावला असेल. यामध्ये विराट कोहलीनं देखील की बाबा दुःख व्यक्त केलं, पण मान्य आहे, कारण सध्या व्हायरल युग आहे. पटकन कोण मेलं, नव्यानं कोण दुःख व्यक्त केलं, यात फारसं लय मोठं अंतर नाही. म्हणून विनंती आहे की आपण आपल्या घराची जबाबदारी समजून कोण्याही ठिकाणी जाताना आपली आणि आपल्या परिवाराची काळजी कशी घेता येईल याकडे लक्ष द्या. इथून पुढं कुठल्याही चेंगराचेंगरीच्या घटनेमध्ये आपला जीव जाणार नाही. कुठं जायचे, लोकं किती असतील, त्याच्यानंतर त्याचा परिणाम आपल्यावर काय होईल का, याच्या प्रत्येक प्रियदर्श प्रथमदर्शनी तुम्ही काळजी घेसाल. स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घेऊन सुखी राहसाल एवढी अपेक्षा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. उद्या I P एलचा परिपूर्ण इतिहास आणि I P एलबद्दल डिटेल पाहूया. धन्यवाद.